नमस्कार, मी आहे भाविका. मी आहे महाराष्ट्राची, महाराष्ट्रामधल्या खानदेश भागाची. सध्या मी जर्मनीत राहते, म्हणून जर्मनीतील छान छान विषयांवरचे व्हिडिओ आणायचा मी प्रयत्न करत असते. तर आजचा व्हिडिओ देखील खूप खास आहे. आता ॲक्च्युली मी माझं ऑफिस झालं, माझं घरकामही झालं, माझा बाळ वगैरे त्याचं जेवण वगैरे झालं आहे. तर मी आता बाहेर निघाली आहे, कारण माझं काही काम होतं. कान्हाचे काही गोष्टी घ्यायच्या होत्या, प्लस माझंही काही कॉस्मॅटिक्स घ्यायचे होते, तर त्यासाठी मी निघाली आहे. तर इथलं एक शॉप आहे dm नावाचं एक स्टोअर आहे, जे खूप इंटरेस्टिंग आहे, मला प्रचंड आवडतं. तर ते आपण कॉम्बो म्हणू शकतो. एक मेडिकलसारख्या गोष्टी तिथे मिळतात, not like medicine, पण म्हणजे बऱ्याचशा अशा गोष्टी, म्हणजे आता आपलं काही हातपाय दुखत असेल तर तिथले पॅचेस असतात, तर ते तिथे मिळतात, किंवा असं बँडेज वगैरे. आणि लहान मुलांसाठी तर खूपच छान आहे तिथे, म्हणजे प्रत्येक प्रकारचं फूड मंथ वाईज असतं, without sugar, without salt, one year बिफोरवाल्यांसाठी, after, म्हणजे तसं एज वाईज तिथे फूड आपल्याला मिळत असतं. तर ते मला खूप आवडतं. त्याच्यानंतर तिथे बऱ्याचशा अशा गोष्टी असतात, तर कॉस्मॅटिक्स पण तिथे खूप छान छान ब्रँड्सचे, वेगवेगळ्या ब्रँडचे असतात. You can try over there आणि you can decide असं. तर ओव्हरऑल ते खूप छान स्टोअर आहे dm, आणि हे जागोजागी अवेलेबल असतं. माझ्या घराच्या जवळच अवेलेबल आहे, तर मी तिथे जाते आहे. आता जस्ट मी नोटीस केलं ट्राम एकतीस मिनिटांनी आहे. म्हणजे ट्रामने पायी पण मी जाऊ शकते तशी, थोडं दूर येईल, पण आता वाजले साडेसात, तर मी म्हटलं आठ वाजेपर्यंत कुठलं तरी एखाद्या शॉपमध्ये अशा जाऊ जिथे मी कपडे घेऊ शकेल. आणि dm तसं असतं दहापर्यंत. Let's see, पहिले मी ट्राममध्ये बसते आणि मी ब्लॉग कंटिन्यू करते. काही हरकत नाही, ट्राम्स नाही आहे असं होत नाही युजली. तर मी आता पायीच चालली आहे, दोन तीनच स्टॉप आहे म्हणून ठीक आहे. दोन तीन स्टॉप म्हणजे जर किलोमीटर्समध्ये सांगायचं म्हटलं तर एक दीड एक किलोमीटर असेल, तर तेवढं ठीक आहे. तर काहीतरी झालं असणार आहे म्हणून असं झालंय. आणि इथे आपण जे काही आयटम्स वगैरे घेतो युजली सगळ्याच इथे सुपर मार्केट्समध्ये पण, तर असे काही काही स्पेसिफिक प्रॉडक्ट्स असतात जे आपण रिटर्न नाही करू शकत, पण ऑलमोस्ट आपण सगळेच रिटर्न करू शकतो. तर मी तिथून सनग्लासेस घेतले होते त्या dm स्टोअरमधून. हे यू व्ही प्रोटेक्शन अस आहे ह्या सनग्लासेससाठी. तर मला हे काहीतरी दहा युरो म्हणजे नऊशे रुपयाला मिळाले होते. तर छान आहेत, दिसायला मस्त आहेत, पण असं पूर्ण याच्यामध्ये असं येलो येलो दिसतंय, म्हणजे सनसेट होताना सायंकाळी कसं दिसतं तसं. तर मला तसा शेड नाही आवडत बघायला. आता ह्या स्पेक्समुळे मला वार्म शेड, कूल वार्म असतो ना, वार्म पण नाही ॲक्च्युली कूल, म्हणजे असं सावलीसारखं दिसतं मला, तर असंच बघायला आवडतं. तर म्हटलं ठीक आहे, आता आपण हे रिटर्न करूया आणि जे असं थोडं ब्लॅकिश शेडमध्ये असेल तर तसं काहीतरी घेऊया. ही फ्रेम मला ॲक्च्युली खूप आवडली, पण ठीक आहे, असेल तिथे काहीतरी ऑप्शन, तर तसं बघू. तर तसं तिथेच चालली आहे मी आणि तुम्हाला मागे जर्मनी दिसेल.
तर आधी मी सिनेमॅटिक मोड ऑन केलेला म्हणून मागचं ब्लर होतं, पण आत्ता दिसत असेल मागे जर्मनीमधले रस्ते वगैरे. पटकन जाते. तर जसं मी मागच्या व्लॉगमध्ये म्हटले होते की ट्रिपला जाणार आहोत, तर त्यासाठी सुद्धा काही शॉपिंग मला करायची होती, तर ती मला करायची आहे, कारण वर्किंग डेज आहेत आणि मग जमत नाही पटपट, आणि फ्रायडे येईल आणि लगेच आम्हाला ट्रॅव्हल करावं लागेल. तर कान्हाचं तर सगळं ऑलमोस्ट पॅक झालं आहे, माझी पॅकिंग झाली आहे, नंतर महेश त्यांची पॅकिंग झाली आहे. तर आता ज्या बेसिक बेसिक गोष्टी जसं सनस्क्रीन लोशन कान्हाचं एक एक्स्ट्रा घ्यायचं आहे, त्याची टोपी वगैरे घ्यायची आहे, तर अशा काही बेसिक गोष्टी घेण्यासाठी मी चालली आहे. तर ते स्टोअर आल्यानंतर मी तुम्हाला ते दाखवते. तर चालता चालता मला हे इंडियन एक रेस्टॉरंट येतं ॲक्च्युली, आणि त्याचं नाव आहे दिल्ली हाईट्स. तर ते काका आहे दिल्लीचे आणि त्या आंटी आहेत पुण्याच्या, तर त्यांना खूप छान मस्त असं मराठी येतं. तर आम्ही जेव्हाही जातो ना मस्त मराठीमध्ये ते ऑर्डर वगैरे घेतात, निरोप विचारतात, खूप छान वाटतं. तर जे कोणी डुसलडॉर्फमध्ये राहत असतील ना, तर काका खूप मस्त बटर चिकन बनवतात, त्यांनी नक्की ट्राय करा. तर ते रेस्टॉरंट तुम्हाला लांबून दाखवते मी, त्याच्यासमोरून दाखवते. तर हे ते रेस्टॉरंट. आणि आणि आम्ही काही वर्षांपूर्वी कान्हा होण्याच्या आधी ही जी समोर व्हाईट बिल्डिंग दिसते ना, तर तिथेच आम्ही राहायचो चौथ्या मजल्यावर. आणि कान्हा झाल्यानंतर आम्हाला थोडं मोठं घर हवं होतं म्हणून आम्ही शिफ्ट केलं. पण हा एरिया खूपच छान होता, म्हणजे आताही तोच एरिया आहे, फक्त थोडं अजून आतमध्ये गेलंय. हे आधी रोडावरच होतं इथे, आणि खाली उतरलं की माझं ऑफिसही जवळ होतं, शॉपिंग पण जवळ होतं, सगळंच खूप जवळ होतं. आता त्याच्याच खाली ॲक्च्युली एक रेवे सुपर मार्केट ओपन झालं आहे आणि तिथे आपल्याला जे आपल्या हातात आहे ना ते ऑटो स्कॅन होतं आणि असं बिलिंग वगैरे करायची गरज पडत नाही. तर मी ते ट्राय केलं नाही आहे, आपल्याला वेळ मिळाला आपण ते नक्की ट्राय करू. तर हे इथे आमचं घर आणि खालीच इथे सगळं उबान वगैरे पण होतं आणि शॉपिंग स्ट्रीट पण होतं आणि मो मोठा असा एरिया होता आणि आमच्या विंडोमधून खूप छान असा हा व्ह्यू होता. तर दहा दहा पंधरा मिनटं वॉक करून मी पोचली आहे त्या सेंट्रल स्टेशन आहे हे सिटीचं तिथे. तर तुम्हाला माझ्या मागे दिसेल. तर छोटे छोटे फाउंटन्स असतात आणि तिथे लहान मुलं खूप खेळतात. तर कान्हा नाही आहे, नाही तर कान्हा आला की आधी तिथेच पळतो, पण कान्हा नाही आहे म्हणून मला माझी कामं पटपट करता येतील. तर मी पटपट माझी कामं करते आणि डी एम स्टोअर मला तुम्हाला दाखवायचं आहे, तर तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला नक्की दाखवते. तर मी सिटी सेंटरला आहे आणि शॉप समोरच आहे. त्याच्याच आजूबाजूला एक म्युझिशियन आहे, ते म्युझिक प्ले करतायत. तर ते आपलं हिंदी सॉन्ग नाही आहे बॉलिवूडचं, तेरी मेरी प्रेम कहाणी है दो लफ्जों, ऐकू येतं? <laughs> तर ते तसंच साऊंड करताय. तर माहीत नाही ते ओरिजिनली आपलं आहे की आपण कोणाकडनं तरी म्हणजे बॉलिवूडमध्ये कोणीतरी कॉपी केलंय, पण ते म्युझिक तेच आहे. तर हे आहे ते डी एम स्टोअर ज्याबद्दल मी बोलत होते. तर जर जर्मनीमध्ये कोणी नवीन असाल ना तर डी एममध्ये तुम्हाला लहान मुलांशी रिलेटेड सगळेच प्रॉडक्ट्स मिळतात. त्यांच्या आंघोळीपासून त्यांना काही जखम झाली आहे तर त्याला काही लावायला, म्हणजे इन जनरलवाली क्रीम. आता हे आल्याला सेक्शन आहे, दामेन म्हणजे लेडीज आणि हे म्हणजे जेंट्स हेरन. तर त्यांच्यासाठी परफ्यूम वगैरे आहेत. तर ट्राय करा, आपण इथे ट्राय पण करू शकतो. इथे टेस्टर्स ठेवलेले असतात आणि we can choose. तर हे मॅक्स फॅक्टरीचे प्रॉडक्ट्स मला खूप आवडतात. आणि इथे आहे आपली प्रियंका चोप्रा. तर तिच्या टोनला जे सूट होतात ते ऑब्व्हियसली माझ्या म्हणजे आपल्या टोनलाही सूट होतात. तर मी इथूनच काही प्रॉडक्ट्स घेते. तर मी लिपस्टिक बघते आणि हे असं पूर्ण वेगवेगळ्या ब्रँड्सचे आहेत. तर इथे सगळ्या प्रकारचं मिळतं, कन्सिलर, नंतर जे जे मला नावही माहीत नसतील ती सगळी. आता इथे हे पावडर्स, कन्सिलर आणि सगळे टेस्टर्स पण असतात समोर, तर तुम्ही टेस्ट करू शकता. तिथे प्राईस लिहिलेली आहे आणि त्यानुसार आपण घेऊ शकतो. हे लॉरेल पॅरिसचं पण आहे. तर मी थोडं इथे घेते आणि पुढे परत ब्लॉग कंटिन्यू करते. तर माझं घेऊन झालं आहे. हा स्पेक्स मी नवीन घेतला आहे, छान वाटतो I think. आणि हेच कानासाठी क्रीम आणि लिपस्टिक शेड. तर तुम्हाला दाखवायचं होतं मला. आता लिपस्टिक चेंज झाली आहे खरं तर, कारण जिथे ट्राय केलं म्हणून. तर हे मुलांचं सेक्शन, लहान मुलांचं, तर इथे सगळंच मिळतं. प्लस इथे प्रॉडक्ट्स आहेत खाण्यापिण्याचे, तर ते महिन्यानुसार सुद्धा मिळतं इथे. आणि ते फॉर्म्युला मिल्क वगैरे पण मिळतं. मुलांचे सनग्लासेस, नंतर तिकडे त्यांचे सगळे क्रीम्स आणि ह्या सेक्शनमध्ये त्यांचे वाईप्स, सर्व सर्व. आणि फूड फूड सेक्शन मी तुम्हाला दाखवते, जे खूप इंटरेस्टिंग वाटतं मला. तर हे बघा, हे मुलांचे ज्युसेस पण आहेत. आणि तुम्ही जर जर्मनीमध्ये असाल ना तर हे ब्रँड चांगला आहे मुलांसाठी, तर तो तुम्ही वापरू शकता. जर तुम्ही जर्मनीत नवीन असाल तर तुमच्यासाठी माहिती मे बी युजफुल असेल. तर हे मुलां हे पण लहान मुलांचे बॉटल्स वगैरे, त्यांचे प्लेट्स आणि हे त्यांचं परत फूड सेक्शन. तर याच्यामध्ये हे असे बार वगैरे पण मिळतात. नंतर हे असे ज्यूस, म्हणजे ज्यूस काइंडच असतं ते, प्युरी असतं ॲक्च्युली ते. तर आता इथे लिहिलं आहे की अप सिक्स मोनाटे, म्हणजे सहा महिन्याच्या वरील मुलांसाठी. आणि आता त्यांचं हे बघा, हे कुकीज वगैरे पण असतात.
आणि तिथे लिहिलेलं पण असतं की हे बिना मिठाचं आणि बिना याचं असतं, साखरेचं. तर आता हे बघा, पाच महिन्यावरील मुलांसाठी आहे. तर ते काय काय आहे ते सगळं दिलेलं आहे. हे इमर्जन्सीसाठी चांगलं आहे. आणि आणि जर्मनीमध्ये आपण कुठेही गेलो, कुठल्याही सिटीमध्ये गेलो, तर त्या छोट्यातल्या छोट्या गाव जरी असेल ना, तरी तिथे डी एम वगैरे तरी असतंच. तर आपल्याला इझिली आपले हे प्रॉडक्ट्स मिळतात आणि आपण आपल्या बाळाला देऊ शकतो. तर आता जसं हे आपल्याकडे म्हणत नाही का, ते दूध वगैरे टाकून बनवतात, शब्द विसरली मी तो, पण आपल्याकडे पण आहे असं. तिथे वेगवेगळ्या ब्रँडचे इथे मिळतात. तर आपण जर्मनीत कुठेही गेलो तरी कॅरी करायची गरज नाही पडत, ह्या शॉपमध्ये येऊन आपण घेऊ शकतो. अजून एक सेक्शन जे मला प्रचंड आवडतं म्हणजे हे कॉस्मॅटिक्सचं झालंच, पण इथे पण सर्वच प्रकारचे प्रॉडक्ट्स आपल्याला मिळतात. हे सर्व शॅम्पूचं आहे, हे टूथपेस्ट अँड ऑल आहे. आणि हे वेगवेगळ्या ब्रँड्सचे पण असतात, स्वतः काही डी एमचे पण काही प्रॉडक्ट्स असतात. आणि इथे इथे खूप इंटरेस्टिंग असतं, म्हणजे इथे जे सॅलिसिलिक ॲसिड, व्हिटॅमिन सी.
Also oben. Ich habe ja auch noch auf Handy.
आता हे I patch पण आहेत, फेस मास्क असतात, लिप बाम, इवन सन प्रोटेक्शनपासून वाचण्यासाठी पण लिप बाम्स आहेत. आपले केस गळत असतील तर त्याच्यासाठीचे ऑइल, काही औषधंसुद्धा आहेत. स्लीपर. आणि इथे काही डिटर्जंट वगैरे असं देखील मिळतं. तर हे त्या मुलांच्या सेक्शनमध्ये परत ते डायपर अँड ऑल. इथे हे प्राण्यांचं आहे, प्राण्यांच्या जेवणाचं. आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे इथे हे मशीन्स असतात आणि त्यांना आपण आपला मोबाईल कनेक्ट किंवा कुठला म्हणजे असं पी डी वगैरे पण आहे, कनेक्ट करून आपल्याला जे फोटोज आहेत ते पासपोर्ट साईज फोटो काढायचे आहेत किंवा मोठा फोटो काही प्रिंट करायचा आहे तर ते प्रिंट कर होतं आणि त्याचं जे रिसिप्ट येते ते पुढे काउंटरला जाऊन त्याचं बिल पे करायचं.
या सेक्शनला सर्व क्लिनिंग वाल्या गोष्टी, वॉश बेसिन क्लीन करायचं आहे, कमोडचं आहे, सगळं सगळंच डिटर्जंट वगैरेचे वेगवेगळे टाईप आहेत, फ्रेग्रन्ससाठीचे काही टाईप्स आहेत, भरपूर सारे स्प्रे व्हाईट कपड्यांसाठीचं आहे. तर आपण तसं पूर्ण आणि जर्मनमध्ये लिहिलेलं असतं, तर ते आपल्याला ट्रान्सलेट करून घ्यावं लागतं. इथे काही फोटो फ्रेम्स वगैरे आहेत आणि भरपूर सारे मशीन्स आहेत जिथे आपण फोटो प्रिंट करू शकतो. तर असं इन जनरल आहे. मी कालच येऊन खूप सारी शॉपिंग केली आहे इथे, तर आता मला जास्त काही घ्यायचं नाही आहे. ह्या तीन गोष्टी प्लस कानाचं थोडं अंघोळीचं म्हणजे शॅम्पू आणि ते जेल, बॉडी जेल आणि मॉइश्चरायझर ते घेते आणि निघते. आणि मोस्ट इंटरेस्टिंग, इथे हे डायपर चेंजिंगसाठी ऑप्शन दिलेलं आहे. तर आपण जेव्हा लहान मुलांची शॉपिंग करतो तर आपण आपल्याला बऱ्याच अशी गरज पडते की डायपर चेंज करायचं आहे, ते पोरं अनइझी होत आहेत, तर आपण इथे येऊन करू शकतो. तर इवन बऱ्याचदा असं होतं की इथे लोकांना शॉपिंग करायची नसते, पण डायपर्स संपतात किंवा वाईप संपतात, तर लोकं इथे येऊन चेंज करतात. छान ॲक्च्युली हे विचारपूर्वक केलेलं आहे लोकांनी. जर्मनीमध्ये नवीन असाल ना तर तुम्हाला मे बी वेलेडा माहिती नसेल, तर वेलेडा हे खूप छान ब्रँड आहे, थोडं एक्सपेन्सिव्ह आहे, पण प्रेग्नंट लेडीजसाठी देखील आणि मुलांसाठी देखील हे ब्रँड खूप छान आहे. आणि तुमची जर स्किन थोडी सेन्सिटिव्ह असेल किंवा बाळा पण थोडा सेन्सिटिव्ह स्किनचा असेल तर आपण हे नक्की वापरू शकतो. आणि प्रेग्नन्सीमध्ये मी हेच वापरलं होतं. इवन इनिशियल काही मंथ्समध्ये सुद्धा कानासाठी मी वेलेडा वापरलेलं आणि नंतर मी हिपवर शिफ्ट झालेले. Hipp is also good brand, पण त्याच्यापेक्षा जास्त वेलेडा आहे, पण वेलेडा थोडं जास्तीचं महाग आहे. तर झाली आहे माझी शॉपिंग आणि भरपूर बिल झालं, पस्तीस युरो बिल झालं. तर काल परवा आले होते तेव्हाही तेवढंच बिल झालं होतं. पण काय करणार. आणि घेतलं त्यांनी तो चष्मा परत, मी दुसरा नवीन घेतला. आणि तुम्हाला हे दाखवायचं होतं, हे वॅफल्स असतात, हे चण्याचे, राईसचे, असे खूप वेगवेगळे. आता हे कशाचे, मसुरीच्या डाळीचे आहेत हे, तर मस्त असतात आणि हेल्दी पण असतात. असे काही काही छान छान आयटम्स मस्त इथे मिळतात. तर तुम्ही नवीन असाल तर नक्की इथे व्हिजिट करा. अजून मला एक इंटरेस्टिंग गोष्ट मिळाली, कान्हा लाडू मागत होता, तर हे मी घरी बनवते तसेच लागतात. ड्रायफ्रुट्स आणि खजूर यांचं मिक्स करून मी घरी लाडू बनवते, एवढ्याच शेपचे ठेवते आणि ते तर ते हे तसंच आहे, लागतं पण तसंच, म्हणून कानासाठी घेतलंय. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर्मनीमध्ये नवीन असाल तर डी एमला नक्की व्हिजिट करा, तिथे खूप चांगल्या गोष्टी आपल्याला मिळू शकतात. केस गळती होतीये, काय होते, तर त्याचे सगळे तुमचे टॅबलेट्स वगैरे पण तिथे मिळतात. तर बऱ्याचशा गोष्टींचे काम आपले इथे होतात. आणि खूप इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट ॲक्च्युली हे मेडिसिन प्लस जनरल, पण त्याच्यात पण असं किराणा वगैरे नाही, तर it's it's good.
ऑप्शन. असं इंडियामध्ये मी असताना तरी नव्हतं, पण हे छान ऑप्शन आहे. म्हणजे असं काही कुठे जास्त जायची गरज पडत नाही. तिथे कॉस्मॅटिक्स पण मिळतात, बेसिक बेसिक आपलं मेडिसिनवाल्या ज्या गोष्टी असतात त्या पण मिळतात आणि बाळाचं पण सगळं मिळतं. तर बऱ्यापैकी माझी कामं होतात. आणि कॉस्मॅटिकचं खूप सुंदर आहे की आपण पॅक असतं ते आणि आपण तिथे सगळं ट्राय करू शकतो. नाही आवडलं परत रिटर्नही करू शकतो. काहींची पंधरा किंवा एक या डी एमची I think पंधरा दिवसांची पॉलिसी आहे. इथे युजली सगळ्या स्टोअरमध्ये इवन कपडेसुद्धा आपण रिटर्न करू शकतो. तर हे खूप खूप छान आहे. मला खूप आवडते ही फॅसिलिटी, कारण बऱ्याचदा घरी जाऊन ते अनकम्फर्टेबल फील होतात. तर जसं चष्मा मी घेऊन तर गेले, पण ते सगळंच पिवळं पिवळं दिसत होतं आणि मला नाही आवडलं, तर मी आता रिटर्न केलं. तर छान आहे. तर नवीन असाल तर नक्की व्हिजिट करा आणि जर्मनीतल्या अशाच छान गोष्टी जाणून घेण्यासाठी आणि माझे असेच हलके फुलके ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.